श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, आजचा जो उपाय आहे हा मंगळवारी करायचा आहे. आपल्या कुळदेवीला, आपल्या महालक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी, महालक्ष्मी मातेचे त्याचप्रमाणे आपल्या कुलदेवीचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी, धन अट्रॅक्ट करण्यासाठी, त्याचप्रमाणे धन खेचण्यासाठी, पैसा पाणी सर्वांनाच हवा आहे, लक्झरी लाईफ सर्वांना हवी आहे, पैसा पाणी कुणाला नको आहे, प्रत्येकाला हवा आहे. तर हा पैसा मिळवण्यासाठी जो काही घरात पैसा येतो, धन येतं, हे धन टिकून राहावं, स्थिर रूपाने माता लक्ष्मीने आपल्या घरात वास करावा, आपल्या कुलदेवीने स्थिर रूपात आपल्या घरामध्ये राहावं, आपल्याला भरभरून आशीर्वाद द्यावे, यासाठी आजचा हा उपाय आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की मंगळवार हा माता लक्ष्मीला, त्याचप्रमाणे आपल्या कुळदेवीला, आई भवानी मातेला समर्पित असा वार आहे. मंगळवारी आपण जे काही सेवा, जे काही उपाय करतो हे माता लक्ष्मी आणि आपली जी कुलदेवी आहे कुलदेवीपर्यंत पोहोचले जातात, कारण हा मंगळवार हा माता लक्ष्मीला आणि आपल्या कुलदेवीला समर्पित आहे. म्हणून आपण मंगळवारी हे छोटे मोठे उपाय करायचे आहे आणि माता लक्ष्मीला, माता आपली भवानी आई असेल किंवा महालक्ष्मी आई असेल किंवा रेणुका माता असेल, तुमची जी कुलदेवी असेल त्या कुलदेवीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे आहेत. पहा, मंगळवारच्या दिवशी जे उपाय करतो त्या उपायाने आपल्या घरामध्ये धनाची आवक वाढते, धनाची जे काही धन येतं हे धन स्थिर रूपाने आपल्या घरामध्ये वास करतं. मी आज तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे. या दोन उपायापैकी तुम्हाला जो उपाय करणं शक्य आहे तो उपाय तुम्ही करा. दोनही उपाय केले तरी चालतील, एक जरी उपाय केला तरीही चालेल, काही हरकत नाही. तुमच्या इच्छाशक्तीनुसार तुम्ही उपाय करू शकता. अधिक वेळ न घेता उपाय सांगायला सुरुवात करणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे कोणतीही माहिती तुमच्यापासून दूर राहणार नाही. पहिला जो उपाय आहे हा उपाय यासाठी तुम्हाला लागणार आहे खोलगट मोठा दिवा घ्या. पहा, मातीचा खोलगट दिवा असेल मोठा तरीही चालेल किंवा घरामध्ये कोणतीही पंती असेल, फक्त मोठी असावी एवढी थोडी काळजी घ्या, कारण रात्रभर ती पंती किंवा तो दिवा चालत राहिला पाहिजे, तेवत राहिला पाहिजे, एवढी मात्र काळजी घ्यायची आहे. म्हणून खोलगट दिवा यासाठी बोलले. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला जे खडा मीठ भेटतं, खडा मीठ सर्वांना माहिती आहे किंवा मोठं मीठही म्हटलं जातं. हे पहा, हे मीठ तुम्हाला घ्यायचं आहे, खडा मीठ. तर हे मीठ घ्यायचं आहे, हे अगदी मूठभर घेतलं तरी चालेल. मूठभर हे मीठ घ्यायचं, त्या बाउलमध्ये ठेवायचं आणि बाउलच्या वरती तुम्हाला जो मी खोलगट दिवा सांगितला हा दिवा घ्यायचा. दिव्यामध्ये दोन वातीची एक वात करून घ्या. दोन वातीची एक वात करायची आणि दिव्यामध्ये जे तुमच्या घरामध्ये तेल उपलब्ध असेल किंवा देवघरात तुम्ही जे तेल वापरता ते तेल जरी घेतलं तरीही चालेल. ते तेल घ्यायचं, दिवा प्रज्वलित करून घ्यायचा, दिवा प्रज्वलित करायचा. अगदी देवघरामध्ये जरी उपाय केला तरी चालेल किंवा कोणत्याही दिशेला, उत्तर दिशा, पूर्व दिशा, पश्चिम दिशेला बसून केला तरीही चालेल. फक्त दक्षिण दिशा सोडून कोणत्याही दिशेला तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. अगदी देवघराच्या समोर एक स्वच्छ पाट किंवा चौरंग ठेवला, त्यावरती एखादा लाल रंगाचा कपडा किंवा पिवळ्या रंगाचा कपडा अंथरायचा, त्यावरती ही जी मिठाची प्लेट सांगितली ती ठेवायची, त्यामध्ये तो दिवा प्रज्वलित केलेला ठेवायचा आणि तेथेच बसून तुम्हाला पुढची प्रोसेस सांगणार आहे. तुम्हाला 7 मोठ्या मिठाचे दाणे घ्यायचे आहेत. जे मोठे मीठ तुम्हाला मी सांगितले, हे मोठं मीठ, या मोठ्या मिठाचे दाणे घ्यायचे आहे. समजा जर तुम्हाला काळं जर मीठ जर भेटलं तर अतिशय उत्तम. शक्यतो काळं मीठ घेण्याचा प्रयत्न करा, ज्याला सैंधव मीठ म्हणतो. सैंधव मिठाचे खडे मोठाले असतात, आपल्याला माहिती आहे. आता माझ्याकडे तुम्हाला दाखवायला नाही आहे म्हणून तुरटे दाखवते. इतके मोठे तुरटीसारखे असे मोठमोठे काळ्या मिठाचे खडे असतात, असे खडे घ्यायचे आहे. पण इतके मोठे नको आहेत, इतके छोटे छोटेच खडे घ्यायचे जे मी तुम्हाला दाखवले, याच्यापेक्षा थोडे मोठे येतात ते. असे मोठे खडे घ्यायचे. 7 खडे तुम्हाला काळ्या मिठाचे किंवा ह्या मोठ्या मिठाचे घेतले तरी चालेल. 7 शाबित लवंगा घ्यायच्या आहेत, ज्या मी तुम्हाला नेहमी प्रत्येक व्हिडिओत दाखवते, अशा ह्या तुम्हाला शाबित तुम्हाला 7 लवंगा लागणार आहेत. ह्या लवंगा 7 लागणार आहे. हे बोंड त्याला असावं, ज्याला हे बोंड असतं त्याला शाबित लवंगा म्हणतात. अशा 7 शाबित लवंगा लागणार आहे आणि लागणार आहे लाल रंगाचा धागा. लाल रंगाचा धागा 7 तुम्हाला समप्रमाणात असा एवढा असा तुम्हाला कट करून घ्यायचे आहे. 7 धागे तुम्हाला लागणार आहेत. तर काय करायचं, तुम्हाला प्रथम घ्यायची एक लवंग, एक लवंग घ्यायची, एक काळा मिठाचा जो खडा सांगितला तो घ्यायचा. त्या लवंगेला आणि त्या काळ्या मिठाला सोबतच तुम्हाला त्या धाग्यामध्ये बांधून घ्यायचं, त्याला गाठ द्यायची आणि हा धागा एका साईडला ठेवून द्यायचा. असंच करत दुसरा मिठाचा खडा, दुसरी लवंग घ्यायची, त्या दुसरा धागा घ्यायचा, त्यामध्ये बांधायची, साईडला ठेवायची. असं करत करत 7ही धाग्यांमध्ये तुम्हाला एक एक मिठाचा खडा आणि एक एक लवंग बांधून ती साईडला ठेवून द्यायची. साईडला ठेवून दिली का त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक लवंग आणि एक मिठाचा खड्याची जे तुम्ही धाग्यामध्ये बांधलेलं आहे ते घ्यायचं आणि घेऊन तुम्हाला हातामध्ये धरायचे, हातामध्ये धरायचं आणि ओम महालक्ष्मीये नमः, ओम महालक्ष्मीये नमः या मंत्राचा 11 वेळा, कमीत कमी 11 वेळा, जास्तीत जास्त 21 51 वेळा तुम्हाला पठण करायचं आहे. पठण करून हा जो धागा आहे हा धागा तुम्हाला त्या दिव्यातील तेलामध्ये तुम्हाला हा धागा सोडायचा आहे किंवा ठेवायचा आहे. हे झाल्यानंतर दुसरा जो धागा आहे त्याच्यामध्ये तुम्ही लवंग मीठ बांधलेला आहे तो घ्यायचा, घेऊन पुन्हा ओम महालक्ष्मीये नमः हातात ठेवायचा आणि बोलायचं ओम महालक्ष्मीये नमः, ओम महालक्ष्मीये नमः असं 11, 21 किंवा 51 वेळा बोलायचं आणि तोही धागा तुम्हाला त्या तेलामध्ये सोडून द्यायचा. असं करत करत 7ही धागे मिठासहित आणि लवंगेसहित घ्यायचे, हातावरती एक एक करत घ्यायचे. ह्या मंत्राचं 21, 11 किंवा 51 वेळा पठण करायचं आणि धागा सोडून द्यायचा तेलामध्ये. सोडून दिल्याच्या नंतर ना तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम सर्वांना माहिती आहे, महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. ताई आम्हाला लिहिता वाचता येत नाही, मग काय करू? काही हरकत नाही, यूट्यूब आहेच आहे, गुगल आहेच आहे, त्यावरती लावून द्या. फक्त श्रवण जरी केलं तरीही चालेल. कमीत कमी कमीत कमी 3 वेळा, 5 वेळा, म्हणजे विषम प्रमाणात 7 वेळा, 9 वेळा, 11 वेळा जरी पठन श्रवण केलं किंवा पठण केलं तरी अतिशय उत्तम. पठण करा. पठण करून झाल्याच्यानंतर दिवा रात्रभर तसाच पेटता ठेवायचा. पेटता ठेवल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी उठायचं. उठल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, स्नान वगैरे स्वच्छ झालं की त्यानंतर ना निश्चित दिवा विझलेला असेल किंवा विझलेला नसेल तर पूर्ण दिवा ज्यावेळेस विझेल, विझल्याच्या नंतर ना किंवा मालवेल, वात पूर्ण संपलेली असेल त्यातली, तर हे झाल्याच्या नंतर ना त्यातील ज्या काही वाती, ज्या काही लवंग आहेत, निश्चित मिठाचं हे पाणी झालेलं असेल, मीठ विरघळून जातं तेलामध्ये, तर ज्या काही धागे उरलेले असतील, जे लवंगा उरलेले असेल आणि जी वात रात्रभर तेवत होती ती वात तुम्हाला घ्यायची आहे. हे सर्व घेऊन तुम्हाला जिथे निर्माल्याचं साहित्य टाकलं जातं तेथे जायचं आहे. त्या निर्माल्याच्या साहित्यामध्ये तुम्हाला हे सर्वच टाकून द्यायचं किंवा एखाद्या झाडाच्या, मोठ्या झाडाच्या बुडाशी जरी खड्डा करून त्यामध्ये गाळून टाकलं तरी चालेल किंवा वाहत्या पाण्यात सोडून दिलं तरीही चालेल. असं करायचं. तिथून आल्याच्या पुन्हा घरी यायचं. घरी आल्याच्यानंतर स्वच्छ हातपाय वगैरे धुवायचे. अशा प्रकारे तुम्हाला हे करायचं आहे. सर्वात महत्त्वाचं सांगायचं राहिलं की तुम्हाला हे म्हणजे ज्यावेळेस तुम्ही महालक्ष्मी अष्टकम वगैरे बोलाल, ते बोलल्याच्या नंतर तुमची जी इच्छा आहे धनप्राप्तीची, ती इच्छा तुम्हाला बोलायची आहे. माता लक्ष्मीला, तुमच्या कुलदेवीला प्रार्थना करायची आहे की हे माते, स्थिर रूपाने तू माझ्या घरामध्ये प्रवेश कर, स्थिर रूपाने तू माझ्या घरात वास्तव्य कर, माझ्या घरामध्ये कायमस्वरूपी तुझं स्थान राहू दे, अशीच हसत खेळत कायमस्वरूपी माझ्या घरामध्ये वास्तव्य कर, अशी तुम्हाला महालक्ष्मी मातेला प्रार्थना करायची आहे. सर्वात महत्त्वाचं सांगायचं राहिलं होतं, त्यासाठी सॉरी, दिलगिरी व्यक्त करते. तर तुम्हाला ही प्रार्थना करायची आहे. अशा पद्धतीने हा उपाय तुम्हाला प्रत्येक मंगळवारी जरी केला तरीही चालेल आणि महिन्यातून एकदा केला तरी चालेल, 15 दिवसातून एकदा केला तरीही चालेल. हा उपाय पहा, काहीच नाही लागत उपाय. आपण रोज दिवा लावतो, त्या दिव्यामध्ये जरी हा उपाय केला तरी चालतो. विशेष असा दिवा लावायचीही गरज नाही. जो दिवा लावतो त्यातही केला तरी चालतो. त्या फक्त दिव्याखाली तुम्हाला काय करायचं आहे, जे मोठं मीठ असेल, मोठं मीठ टाकायचं, खडा मीठ. खडा मीठ नाही भेटलं तर जे घरात वापरता मीठ ते टाकलं तरी चालेल. फक्त एक काळजी घ्यायची की पिरियडमध्ये किंवा ज्यावेळेस तुम्हाला सुतक वगैरे होतं त्यावेळेस तुम्ही ते मीठ आणलं असेल तर ते मीठ घेऊ नका, नवीन मीठ घ्या आणि ते मीठ हे करायचं. आता ताई ते मीठ काय करायचं, वाती वगैरे तर लवंगा वगैरे तर आपण निर्माल्यात टाकलं तर मिठाचं काय करायचं? मीठ तर आपण टाकून देऊ शकत नाही, कारण मीठ हे लक्ष्मी मातेशी संबंधित आहे. लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे. लक्ष्मी माता आणि मिठाचा अतिशय निकटचा संबंध आहे. म्हणून हे मीठ तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला एक बकेट घ्या किंवा एखादा टब घ्या, पातेलं घ्या, त्यामध्ये पाणी घ्या आणि त्या पाण्यामध्ये मीठ तुम्हाला विरघळून टाकून द्यायचं आहे किंवा बेसिंगमध्ये जरी नळ सोडून दिला आणि त्यामध्ये जरी तुम्ही टाकून दिलं तरीही चालेल.
त्याचप्रमाणे लवंग लवंग का घ्यायची, तर लवंग यासाठी घ्यायची की लवंग ही लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे. त्याचप्रमाणे पैसा धन खेचण्याचं काम लवंग करते. जी काही वाईट बाधा आहे ती दूर करण्याचं काम लवंग करते, म्हणून लवंग घ्यायची. लाल धागाच का घ्यायचा, तर लाल धागा, लाल रंग हा लक्ष्मी मातेचा अतिशय प्रिय आहे. लक्ष्मी मातेला आवडणारा रंग म्हणलं तर लाल आणि हिरवा आहे, म्हणून आपल्याला लाल रंग घ्यायचा आहे. लाल रंग कोणतीही चांगली गोष्ट अट्रॅक्ट करण्याचं काम करतं, वाईट गोष्टी दूर ठेवण्याचं काम करतं. मीठ हे सुरुवातीला सांगितलं, लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी खूप निकटचा संबंध मिठाचा आहे, म्हणून मीठ घ्यायचा. तर असा हा प्रथम उपाय आहे. या उपायाने तुम्ही ह्या मंगळवारी तुम्ही उपाय केला तर पुढच्या मंगळवारपर्यंत तुम्हाला निश्चित अनुभूती येईल. निश्चित काही ना काही तुमचं उद्योगधंदा त्यात तुम्हाला प्रगती झालेली दिसेल, तुमच्या कामात तुम्हाला प्रगती झालेली दिसेल. तुम्ही जे काही करता, जो काही पैसा तुमच्या घरात येतो तो स्थिर रूपाने तुमच्या घरात राहताना तुम्हाला दिसेल. निश्चित तुम्हाला या उपायाने खूप सारी अनुभूती येईल. फक्त पॉझिटिव्हली करा की ताई उपाय केला, 4 दिवस झाले, 5 दिवस झाले, काहीच अनुभूती आली नाही. नाही, कसं आहे, उपाय करा, संयम बाळगा, निश्चित उपायाची अनुभूती तुम्हाला येणार आहे. हा झाला पहिला उपाय. दुसरा उपाय सांगणार आहे. दुसरा उपायही सेम आहे. दुसऱ्या उपायालाही तुम्हाला काय लागणार आहे, एक दिवा लागणार आहे किंवा जे काही तुम्ही घरात पंती लावता त्या पंतीमध्ये किंवा जे काही देवाच्या पुढे जो दिवा लावतात त्यामध्ये जर तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. तर तुम्हाला काय लागणार आहे, त्या उपायासाठी लागणार आहे तुरटी. तुरटीचा खडा लागणार आहे. तुरटी जेवढी पांढरी शुभ्र असते तेवढीच ती अट्रॅक्शनचं काम करते, तेवढीच ती निगेटिव्हिटी दूर ठेवण्याचं काम करते. आपल्या जीवनातील समस्या, आपल्या जीवनातील निगेटिव्हिटी, आपल्या जीवनातील बाधा दूर करण्यासाठी ही तुरटी अतिशय महत्त्वाची आहे. ज्याप्रमाणे तुरटी पहा, गढूळ पाणी कितीही गढूळ असू द्या ते निर्मळ करण्याचं काम ही तुरटी करते. त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यामध्ये जो काही गढूळपणा आलेला आहे, ज्या काही बाधा आलेल्या आहे, जे काही संकट आलेले आहे, जे काही समस्या आलेल्या आहे त्याही दूर करण्याचं काम ही तुरटी करते. आता कसं करते तर हे पाहूया. तर तुम्हाला काय करायचं आहे, जी तुरटी आहे या तुरटीचं तुम्हाला छोटे छोटे असे 7 खडे घ्यायचे आहेत. छोटे छोटे खडे, दगडाने किंवा खलबत्त्याने जरी फोडले तरी चालेल. छोटे छोटे 7 खडे तुम्हाला करून घ्यायचे आहेत. आणि हे 7 खडे तुम्हाला काय करायचे आहेत, एका प्लेटमध्ये घ्यायचे. एका प्लेटमध्ये घेऊन तुमच्या देवघराच्या समोर जरी बसलात तरी चालेल किंवा उत्तर दिशेला, उत्तर दिशा ही आपणा सर्वांना माहिती आहे, कुबेर महाराजांची दिशा आहे, तर उत्तर दिशेला जरी तोंड करून बसलात तरीही चालेल. हा उपाय याच्यासाठी आहे की जी शत्रुपीडा आहे ती शत्रुपीडा दूर करण्यासाठी तुम्ही हा उपाय करणार आहात. शत्रूंना दूर ठेवण्यासाठी तुम्हाला जो कोणी त्रास देत आहे त्या त्रासातून तुमची मुक्तता व्हावी, ज्या कोणत्या समस्या आहेत, जो कर्जबाजारीपणा आहे यातून तुमची मुक्तता व्हावी, यासाठी हा दुसरा उपाय आहे.
तर त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, कनकधारा स्तोत्र सर्वांना माहिती आहे. कनकधारा स्तोत्र ही संकटातून मुक्ती मिळवण्यासाठी, त्याचप्रमाणे ज्या काही समस्या आहे, जे काही दोष आहे, ज्या काही नजर दोष आहे, वाईट बाधा आहे, त्यातून मुक्तता मिळवण्यासाठी कनकधारा स्तोत्र जे आहे ते अतिशय प्रभावी असं आहे. तर तुम्हाला एक तुरटीचा खडा हातावरती घ्यायचा, हातावरती घेऊन कनकधारा स्तोत्र बोलायचं. जर कनकधारा स्तोत्र बोलणं शक्य नसेल, तुम्हाला लिहिता वाचता येत नाही ताई, बोलणं शक्य नाही, तर श्रवण करा. श्रवण केलं तरी चालतं. एकदा श्रवण केलं तो खडा जो आहे तो तुरटीचा खडा तुम्हाला दिव्यामध्ये टाकून द्यायचा. पुन्हा दुसऱ्यांदा लावायचं, दुसऱ्यांदा श्रवण करायचं, पुन्हा तो खडा टाकून द्यायचा, तिसऱ्यांदा पुन्हा लावायचं. असं करत करत 7 वेळा तुम्हाला कनकधारा स्तोत्र जे आहे ते श्रवण करायचं आहे, पठण करायचं आहे. हे करून झाल्याच्या नंतर तुमची जी इच्छा आहे, ज्यासाठी तुम्ही हा दिवा प्रज्वलित केला, ते तुम्हाला बोलायचं आहे की हे लक्ष्मी माते किंवा हे कुलदेवी माते, की मला ही ही शत्रुपीडा आहे, हा हा व्यक्ती मला त्रास देत आहे किंवा ह्या ह्या व्यक्तीने माझे कर्ज घेतलेले आहे, तर यांनी माझं ऐकावं किंवा यांनी हा मला इज्जत देत नाही, यांनी मला इज्जत द्यावी, ह्या व्यक्तीने माझं ऐकावं. किंवा घरात तुमचे नवरा असेल, सासू असेल, सून असेल, ते तुमचं ऐकत नसतील तर त्या व्यक्तीचं नाव घेऊन तुम्हाला बोलायचं आहे. किंवा पहा, शत्रू हे फक्त बाहेरचेच असतात असं नाही, घरातलेही आपले शत्रू असतात, तर त्यांच्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर फक्त तुम्हाला नाव घ्यायचं, तुमची इच्छा आहे, तुम्हाला जे संकट आहे ते बोलायचं आहे आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. असं करायचं आहे. हाही दिवा तुम्हाला रात्रभर तेवत ठेवायचा आहे. एवढं तेल तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठलं, स्नान वगैरे झालं तर त्या दिव्यामध्ये जे काही तुरटी आहे ही तुरटी काय राहिलेली नसणार आहे, तुरटी विरघळून जाते. ज्याप्रमाणे तुरटी ही विरघळते किंवा तुरटी ही पूर्ण समर्पित होते त्या याच्यामध्ये तेलामध्ये, त्या प्रकारेच तुमच्या आयुष्यातील जी काही संकट आहे, जी काही समस्या आहेत किंवा जे काही प्रॉब्लेम आहेत, जे काही दोष आहेत, बाधा आहेत, ह्याही त्या तुरटीप्रमाणे हळूहळू नष्ट होतील आणि तुम्हाला खूप छान असे अनुभव येतील. तुमच्या आयुष्यातील जे शत्रू होते ते तुमचे मित्र कधी झाले हेही तुम्हाला समजणार नाही. तीच शत्रू, तेच जे काही वैरी झालेले होते, जी लोकं तुम्हाला मानसन्मान देत नव्हती, ती तुमचा सल्ला मागण्यासाठी तुमच्या मागे पुढे फिरतील. अगदी तुम्हाला हे करतील, ताई मला हे सांग, मॅडम मला हे सांगा, दादा मला हे सांगा, सर मला हे सांगा, तुम्ही कसं प्रगती केली, तुम्ही कसं काय केलं, अगदी तुमचा सल्ला मागण्यासाठी हे करतील. तुमची प्रगती, तुमच्या प्रगतीमध्ये तुम्हाला साथ देतील, प्रत्येक गोष्ट तुम्हाला साथ देतील. याच्यासाठी हा उपाय आहे. पहा, दोन्ही उपाय करणं शक्य असेल तर दोन्ही उपाय करू शकता. दोन्हीतील एक उपाय तुम्हाला शत्रुपीडा असेल तर शत्रुपीडेसाठी दुसरा उपाय, धनप्राप्तीसाठी पहिला उपाय तुम्ही करू शकता. एकाच मंगळवारी दोन्ही उपाय केले तरीही चालतील, एक उपाय केला तरीही चालेल. तर व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित कमेंट्समध्ये सांगा. आता ताई दुसऱ्या दिव्यातील वातीचं काय करायचं, तर दुसऱ्या दिव्यातील वातीचं तुम्ही कापरासोबत कापूर घ्या, धूप घ्या आणि त्यासोबत तुम्ही प्रज्वलित करून तो धूर पूर्ण घरभर जरी पसरवला तरीही चालेल, हेही छान आहे. त्यामध्ये एखादं तमालपत्र टाका, तमालपत्र हे अतिशय प्रिय आहे लक्ष्मी मातेला, आपल्याला माहिती आहे. 1-2 लवंगा टाका, शक्यतो भीमसेन कापूर घ्या, दरवाजे खिडक्या ओपन करा, हा धूर घराच्या बाहेर चारही दिशांना असा असा पसरवा. यामुळे तुम्हाला खूप छान अशी अनुभूती येईल. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका, कारण तुम्ही ज्या कमेंट्स करतात त्यामुळे मला व्हिडिओ बनवायला आनंद भेटतो. तुमच्या प्रोत्साहनामुळे मी नवनवीन माहिती, नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत जाईल. कोणते व्हिडिओ पाहायला आवडतील तेही सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.